नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व सर्वजण? तर उद्या मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना मनापासून खूप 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 शुभेच्छा. तर आम्ही नयन आणि मी हे सर्वजण बाहेर आलो होतो नयनला आणि स्वराला पतंग घेण्यासाठी. नयनना सुट्टी होती आणि हे बघू शकताय मस्त छान पतंग घेतलेले आहे. आणि आमच्याकडे पतंग उडवतात स ह्याच्या दिवशी, संक्रांती दिवशी मुलं सगळ्यांकडेच उडवत असेल तर स्वराला पण पाहिजे होती तेवढीच पतंग. तर म्हटलं कशाला तेवढी पतंग, छोटीशी घेतली स्वरासाठी. ते तर काय उडवणार पण नाही, पण त्याला घेतलाय म्हणून हिला इसाळ येणार म्हणून घेतली. त्यातून एक आला होता एक छोटा मुलगा कॅरीबॅग विकण्यासाठी. तो तो म्हणाला मला मला मेरे को भी चाहिए, हमने छोटी दी तो वो बोला छोटी नहीं चाहिए, हमको भी ऐसी चाहिए. तर मी पण मग नयनसारखीच त्याला पतंग घेऊन दिली. पैसे देण्यापेक्षा म्हटलं पतंग किंवा काय वस्तू घेऊन दिलेली अजून चांगलं. तर इथं मी उद्या सकाळच्या वाणाची तयारी, मी वाण रात्रीच करून ठेवला, कारण मग सगळं निवडून वगैरे रात्री करून ठेवलं, खूप सकाळी घाई होती, त्याच्यामुळं मी हे अर्धं काम आधीच करून ठेवलं. आणि उद्या विडे वगैरे घ्यायचे होते, तर सर्व सामान मी घेऊन आले होते बाजारातनं, कारण परवा काय म्हटलं वेळ होणार नाही, त्याच्यासाठी मी सर्व सामान घेऊन आले. त्याच्याबरोबर मेहंदीचा कोन, हळदी कुंकू, स्वराला टिकल्याचं पाकीट, तीळ गूळ हे सर्व गोष्टी मी घेऊन आले. आणि मेन महत्त्वाचं म्हणजे मी खण घेऊन आले, कारण खण मी आणला नव्हता. तर मी स्वच्छ साफ करून खण पुसून वगैरे मी ठेवलेला होता, कारण त्याचं जे हाताला काळं काळं लागत होतं म्हणून मी खण स्वच्छ पुसून वगैरे मी ठेवला होता. फक्त आता भरायचंच काम बाकी राहिलेलं होतं, कारण सु उद्या खूपच घाई गडबड होते. चुळे पण बसवायला आणले होते. आमच्यात प्रत्येकजणी सुवासिनी काही कारमा म्हणजे कार्यक्रमांती असं वटपौर्णिमाला, संक्रांतीला चुडं हा नेहमीच घालतात. त्याच्यानंतर आम्ही मेहंदी काढली, अकरा वाजल्या होत्या. दुसऱ्या दिवशी उठलं की मस्त पुरण वगैरे शिजवलं, बघू शकताय माझी बऱ्यापैकी तयारी झालेली होती. आणि पटकन मी स्वयंपाक करून घेतला, पापड तळून घेतले. इकडे माझी आमटी झालेली आहे, पुरण करून झालेलं आहे आणि पटापट पोळ्या लाटून घेतल्यानंतर त्याच्यानंतर म्हटलं चला आता खण भरून घेऊयात आणि मगच स्वतःचं आवरूयात. तर इथं मी खण भरून पूजा करून घेतली, कारण मग नंतर उशीर होतो आणि मग बायका रेडी झाल्या की मला पण रेडी व्हायला वेळ लागतो. तर मी अशा पद्धतीनं भरलेला आहे, तुम्ही बघू शकता. मला ह्या पाटल्या बसवायच्या होत्या त्या खालच्या ताईंकडे आणि मी विडं घेणार होते मंदिरातच, म्हणून ही पिशवी मी तयार करून ठेवली होती. त्याच्यात सगळं पंचवीस पानं, पंचवीस खोबऱ्याचे तुकडे, पंचवीस लवंगा, दालचिनी ह्या सगळ्या गोष्टी मी ह्याच्यामध्ये भरून ठेवलेल्या आहेत. सुपारी, हळकुंड. आणि आता सर्व माझं आवरलेलं आहे आणि आता मी घेतलं स्वतःच आवरायला.
तर सकाळपासून आवरतच होते. हे बघू शकताय मी माझं स्वतःचं आवरून झालेलं आहे. हे अशा पद्धतीचं मी आवरलं. नंतर मग नैवेद्य घेतला मी भरायला, कारण म्हटलं चला स्वामींच्या मंदिरात जाणार आहे तर स्वामींनाही नैवेद्य, आणि आमच्यात खणाला कंपल्सरी नैवेद्यच हे करतात, दाखवतात. तर मस्त ओसून वगैरे झाला आणि आता विडं घ्यायची तयारी. आणि असे प अशा पद्धतीनं आमच्याकडे भरले जातात विडे. आणि असं म्हणतात जो पहिला विडा जो घेतलेला असतो लग्न झाल्यावर तो शेवटपर्यंत तोच विडा घ्यायचा असतो. त्या वस्तूमध्ये न कमी न जास्त असं काय करायचं, सगळ्या वस्तू पंचवीस पंचवीस घ्यायच्या. म्हणजे पाच हळकुंड, पाच खोबऱ्याचे तुकडे, पाच लवंग, पाच विलायची, सुपाऱ्या पाच, ह्या अशा पद्धतीनं विडे सगळे भरायचे, पाच पानं. आणि मी आवरून झाले, माझे विडे पण घेऊन झाले. म्हटलं ह्या उद्या गोंधळ ह्याचा ठेवायचाच नको. आणि त्याच्यानंतर मस्त आमची फोटोग्राफी वगैरे चालू होती, शूटिंग चालू होती. विठ्ठल रुक्मा आतमध्ये मी नाही जाऊ शकले कारण खूपच गर्दी होती. आणि मस्त विठ्ठल रुक्माईची मूर्ती आतमध्ये ठेवलेली होती. हे बघा कुंकू किती लावलेला आहे.
नमस्कार मंडळी, मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप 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 मनापासून शुभेच्छा.
नंतर घरी आल्यावर मस्त बायका जमल्या, आम्ही फुगड्या वगैरे खेळत होतो, कारण एकच दिवस तो भेटतो फक्त आमच्यासाठी, म्हणून हा खूप एन्जॉय केला आम्ही.
आणि सर्व आवरून झालेलं, आत्ता वाजलेलं आहे जवळपास पाच आणि आत्ताशी माझं आवरून झालेलं आहे. आता मी जेवायला घेते. सगळं सगळा स्वयंपाक झालेला आहे, पुरणपोळी आणि सगळं झालेलं आहे, आमटी भात सगळं. <clears throat> तर एवढा उशीर झाला आणि खाली आम्ही फोटोशूट करत होतो म्हणून उशीर झाला. असा झाला माझा आजचा दिवस गेलेला आहे. आणि भेटूयात आता पुन्हा एकदा नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.